नमस्कार, आपण पाहत आहात Citizen News Network. पुढील बातमी आहे लातूर जिल्ह्यातून.
माझं लातूर संवाद लातूरकरांशी यात्रेदरम्यान लातूर शहरातील विविध भागातील रहिवाशी व परिवार यांची अजित पाटिल कव्हेकर यांनी भेट घेतली. तसेच या भागातील नागरिकांशी विविध विषयांवर संवाद साधून त्यांच्या समस्या समजून घेतल्या. भाजप सरकारकडून चालवण्यात येत असलेल्या केंद्रीय तसेच राज्यस्तरीय योजनांवर चर्चा झाली. प्रत्येकाशी आपुलकीने व नम्रतेने संवाद साधून सर्वांशी विश्वासाचे व जिव्हाळ्याचे संबंध निर्माण करून अजित पाटिल कव्हेकरांचा मोठा मित्रपरिवार व जनसंपर्क तयार झालेला दिसत आहे. जनसामान्यात व समाजात त्यांची एक वेगळीच प्रतिमा ठसा उमटवित आहे. त्यांच्या ठाई असणाऱ्या उत्तम संवाद कौशल्य, अभ्यासपूर्ण निर्णय क्षमता, चिकित्सक विचारशैली व संयम त्यामुळे त्यांच्या यशस्वी कार्याला वेगळी दिशा मिळत आहे. लातूर शहराच्या क्षितिजावर शैक्षणिक, सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात आपल्या उत्साही व मनमिळावू स्वभावाने नवचैतन्य निर्माण करणारे, कार्यकुशल व कर्तव्यनिष्ठ प्रेरणादायी युवा नेतृत्व म्हणजे अजित पाटिल कव्हेकर. यावेळी सर्व परिवाराकडून करण्यात आलेल्या सत्काराचा अजित पाटिल कव्हेकरांनी स्वीकार केला. तसेच अजित पाटिल कव्हेकरांना नागरिकांनी पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.